All India student federation Parbhani जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जो आणि त्याचबरोबर देशामध्ये जो NEPचा कायदा आणलेला आहे, जी न्यू एज्युकेशन पॉलिसी या ठिकाणी विद्यार्थ्यांवर शिक्षण व्यवस्था बर्बाद करण्याच्या हेतूनं या ठिकाणी आणलेली आहे, तिचा या ठिकाणी आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं धिक्कार करून या ठिकाणी NEPचे परिणाम हे या ठिकाणी आज आपल्याला दिसायला लागलेले आहेत. कमी पटसंख्येच्या नावाखाली मराठी शाळा, जिल्हा परिषद शाळा बंद होत चाललेल्या आहेत. त्याचबरोबर दत्तक शाळा योजना या ठिकाणी आणलेली आहे. ज्या शाळेमध्ये गोरगरिबाचे लेकरं जिल्हा परिषद शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये शिकतात, त्या जिल्हा परिषदेच्या शाळा आज त्या ठिकाणी भांडवलदारांना, मोठमोठ्या उद्योगपतींना त्या ठिकाणी दत्तक शाळेच्या नावाखाली देण्याचा घाट मांडलेला आहे. महाराष्ट्रातील 419 ITI college ज्या ठिकाणी गोरगरिबाचेच लेकरं शिकतात, तर ते ITI college, 419 ITI college त्या ठिकाणी दत्तक देत आहेत. आणि त्याचबरोबर जे शिक्षक आहेत त्याच शाळेमध्ये, त्याच कॉलेजमध्ये शिकणारे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांना आता TET देऊन त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षक तुम्ही आहात हे तुम्हाला सिद्ध करणं लागणार आहे. या सर्व गोष्टीसाठी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन NEPचा धिक्कार करण्यासाठी, शिक्षण व्यवस्था वाचवण्यासाठी, विद्यार्थी वाचवण्यासाठी आणि देश वाचवण्यासाठी, रिजेक्ट NEP करण्यासाठी या ठिकाणी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं येणाऱ्या 12 विधानसभेला विद्यार्थ्यांचा एल्गार मोर्चा घालून विधानसभेला त्या ठिकाणी आम्ही घेराव घालणार आहोत.
डिसेंबर रोजी
एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.